विसार पावती किंवा ताबे इसार पावती हा शब्द आपल्यापैकी अनेकांनी वाचला असेल, ऐकला असेल. आपल्याकडे अनेकानेक अनोंदणीकृत करार जे होतात त्यातला हा एक महत्वाचा अनोंदणीकृत करार म्हणजे विसार पावती. आता विसार पावती किंवा इसार पावती नी नक्की होतं काय, तर एखाद्या मालमत्तेसंदर्भातला करार केला जातो पण तो अनोंदणीकृत असतो. काही वेळेला तो शंभर पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर करतात आणि काही वेळेला ते नोटरी सुद्धा करून घेतात. पण एवढं सगळं जरी झालं, म्हणजे त्याच्यावर तुम्ही शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपर लावला असेल, त्याला नोटरी केलं असेल, तरी अशा करारावरनं जर वाद उद्भवला तर त्या वादामध्ये हा करार पुरावा म्हणून ग्राह्य धरला जाईल का, हा एक अत्यंत महत्वाचा मुद्दा. कारण कोणत्याही दाव्याचं भवितव्य आणि निकाल हे त्या दाव्यात सादर केलेल्या पुराव्यांवर अवलंबून असतं. आणि ज्या करारावर वाद होतो, ज्या करारावर दावा दाखल होतो, त्या कराराला जर पुरावा म्हणून ग्राह्यता नसेल, विधिग्राह्यता नसेल, तर त्या दाव्याचं काय होणार हे सांगायला काय आपल्याला ज्योतिषाची गरज नाही. मी हे अनेकदा सांगत आलेलो आहे की अनोंदणीकृत करार हा कायम कच्चा करार असतो आणि त्याला पुरावा हा दर्जा कधीही येत नाही. याच संदर्भात मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने एक अत्यंत महत्वाचा निकाल नुकताच दिला. या प्रकरणात झालं काय होतं, तर एका जमिनी संदर्भात असाच ताबे इसार पावती, ताबे विसार पावती करण्यात आली होती. त्याच्यानंतर त्या करारावरनं वाद निर्माण झाले, ते वाद न्यायालयात पोचले, मग तालुका न्यायालय, जिल्हा न्यायालय असं करत करत ते शेवटी उच्च न्यायालयापर्यंत आलं. आता उच्च न्यायालयाने या आपल्या निकालामध्ये काही अत्यंत महत्वाची निरीक्षणं नोंदवलेली आहेत. उच्च न्यायालय काय म्हणतं? It can be observed that agreement to sell is neither registered nor sufficiently stamped. It is executed on rupees hundred bond paper and notarized. म्हणजे हा जो वादातला करार आहे तो नोंदणीकृत तर नाहीच आहे, पण त्याच्यावर आवश्यक ते मुद्रांक शुल्क सुद्धा भरलेलं नाहीये. तो फक्त शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवर करून नंतर नोटरी करण्यात आलेला आहे. आता या संदर्भात मुद्रांक कायद्यामधलं कलम पस्तीस अत्यंत महत्वाचं आहे. ते कलम काय म्हणतं? No instrument chargeable with duty shall be admitted in evidence for any purpose by any person having by law or consent of parties authority to receive evidence or shall be acted upon.
Registered or unregistered or authenticated by any such person or by any public officer unless such instrument is duly stamped. म्हणजे ज्या करारावर मुद्रांक शुल्क भरणं गरजेचं आहे त्या करारावर नियमानुसार मुद्रांक शुल्क भरल्याशिवाय त्या कराराला पुरावा म्हणून ग्राह्य धरता येणार नाही. There is a total and absolute bar as to admission of unstamped instrument. If unstamped instrument is admitted, even for collateral purpose, it would amount to receiving such document in evidence for purpose which is prohibited under section thirty-five of the Stamp Act. म्हणजे कलम पस्तीस मधल्या या तरतुदीचा विचार करता कोणताही अनोंदणीकृत किंवा ज्याच्यावर नियमानुसार मुद्रांक शुल्क भरलेलं नाहीये असा करार मुख्य किंवा उपमुख्य किंवा उपमुख्य कारणांकरता सुद्धा पुरावा म्हणून ग्राह्य धरता येणार नाही. The bar against admissibility of instrument which is chargeable with stamp duty is not stamped is of course absolute, whatever be the nature of purpose, be it for main or collateral purpose. म्हणजे हा जो नियम आहे की मुद्रांक शुल्क लागू असलेला करार मुद्रांक शुल्क भरलेला नसल्याच्या कारणास्तव पुरावा म्हणून ग्राह्य धरता येणार नाही, तो अगदी स्पष्ट आणि नियमित नियम आहे आणि या नियमाला आपल्याला सर्वसाधारणतः कोणताही अपवाद करता येत नाही. It is apparent that so-called document of agreement to sell couldn't have been considered <coughs> for any purpose for accepting plaintiff's case. म्हणजे हे अतिशय स्पष्ट होत आहे की जे करार करण्यात आलेला आहे त्याच्यावर नियमानुसार मुद्रांक शुल्क भरलेलं नसल्यामुळे वादीच्या दाव्याकरता त्याचा विचार करता येणार नाही. The courts have erroneously observed that prima facie value of document could be adjusted at the time of granting interim injunction. म्हणजे खालच्या न्यायालयाने असा चुकीचा अर्थ काढला की मुद्रांक शुल्क भरलेल्या नस भरलेलं नसलेला करार आणि त्याची वैधता ही आत्ता फारशी विचारात घ्यायची गरज नाहीये. अशी सगळी निरीक्षणं नोंदवून उच्च न्यायालयाने त्या बाबतची जी भूमिका आहे ती अतिशय स्पष्ट केलेली आहे. त्यामुळे आपण हे कायम ध्यानात ठेवलं पाहिजे की ज्या करारावर नियमानुसार मुद्रांक शुल्क भरणं गरजेचं आहे त्याच्यावर जर आपण मुद्रांक शुल्क भरलेलं नसेल तर त्या कराराला पुरावा हा दर्जा कधीही येणार नाही. आता याच्यात एक थोडासा बारीकसा पण अत्यंत महत्वाचा कंगोरा म्हणजे मुद्रांक शुल्क भरणं आणि नोंदणी करणं ह्या दोन अत्यंत भिन्न गोष्टी आहेत. म्हणजे मुद्रांक शुल्क भरल्याशिवाय नोंदणी होणार नाही हे निश्चित, पण काही वेळेला मुद्रांक शुल्क भरलं पण नोंदणीला व्यक्ती आल्याच नाही म्हणून त्याची नोंदणी झाली नाही असं सुद्धा होऊ शकतं. आणि ही जी कायदेशीर तरतूद आहे ती फक्त आणि फक्त मुद्रांक शुल्क भरण्याबाबत आहे, हे आपण कायम ध्यानात ठेवलं पाहिजे. म्हणजे जर तुम्ही तुमच्या करारावर नियमानुसार मुद्रांक शुल्क भरलेला असेल तर कायद्याच्या दृष्टिकोनातून पुरावा म्हणून त्याला ग्राह्य धरता येईल. नोंदणी त्याची पूर्ण झाली असेल तर अतिउत्तम, पण काही वादामुळे किंवा बाकी काही कारणांमुळे तुम्ही मुद्रांक शुल्क भरलं, नंतर वाद उद्भवला, मग त्यामुळे नोंदणी नाही झाली, मग त्या करारावरनं तुम्ही दावा दाखल केला, तर अशा दाव्यामध्ये तुम्ही जर पूर्ण मुद्रांक शुल्क भरलेला असेल तर तो करार पुरावा म्हणून ग्राह्य धरला जाईल. म्हणून पुरावा म्हणून ग्राह्य धरण्याकरता जी अट आहे ती मुद्रांक शुल्काची आहे, नोंदणीची नाही. हा बारीकसा पण अत्यंत महत्वाचा मुद्दा जो कायद्यात सुद्धा आहे आणि जो या निकालाने पुन्हा एकदा स्पष्ट केलेला आहे. म्हणून आपल्यापैकी जे लोक अनोंदणीकृत करार करतात, शंभर दोनशे पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर करार करून तो नोटरी करतात, त्यांनी हे कायम ध्यानात ठेवलं पाहिजे की या करारावर आपण नियमानुसार मुद्रांक शुल्क भरलेलं नाही. त्यामुळे या करारावर आधारित जर उद्या कोर्ट कचेरी किंवा दावा वगैरे करायचा झाला तर त्या दाव्यामध्ये या कराराला पुरावा म्हणून ग्राह्य धरलं जाण्याची शक्यता ही जवळपास शून्य आहे. आणि जर त्या करारावरच्या दाव्यामध्ये त्या कराराला म्हणूनच पुरावा म्हणून ग्राह्य धरणार नसतील तर तो दावा आपण हरणार हे सुद्धा जवळपास निश्चित आहे. म्हणून कोणतेही मोठे आणि महत्वाचे करार मदार वगैरे करताना शक्यतो कायदेशीर जे मार्ग आहेत तेच पाळावे. त्याच्यात उगीच चार लोक सांगतात म्हणून, दहा लोक करतात म्हणून, बरेच लोक करतात म्हणून अशा पळवाटा वापरू नका. कारण त्या जर पळवाटा तुम्ही वापरल्यात आणि त्यातनं जर वाद निर्माण झाला तर त्यातनं आपलं अपरिमित नुकसान होण्याची शक्यता आहे. कारण त्याच्या विरुद्ध आपण दाद मागायला गेलो तर तिथे आपल्याला पुरावाच सादर करण्यावर मर्यादा येतील आणि जर तुम्हाला पुरावाच सादर करता आला नाही तर आपण जिंकणार कसं, हा एक मोठा यक्ष प्रश्न आहे. म्हणून अशा कोणत्याही गोष्टी करताना कायदेशीर तरतुदींचा विचार करा. गरज पडली तर तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांचं मार्गदर्शन घ्या. पण सगळ्या गोष्टीत स्पष्टता आल्याशिवाय कोणतेही मोठे महत्वाचे करार किंवा व्यवहार कृपया करू नका. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.